नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी ज्योती तुमचं स्वागत करते साई स्वामी ब्लॉगमध्ये. तर संध्याकाळचे आता 4 वाजले होते आणि संध्याकाळी 4 वाजले का म्हणजे आमची दिवस संध्याकाळची सगळ्या कामांची सुरुवात होते. 4 वाजता आहे ना सगळ्यांना म्हशी पाजावा लागतात, त्याच्यामुळे 4 वाजता चहा लागतो. कधी कधी मी लेट पण ठेवते, कधी लवकर पण ठेवते. आणि संध्याकाळचे मी कपडे बाहेर होते ते घेऊन आले. उन्हामुळे आहे ना लवकर वाळतात. आज कपडे धुवायला उशीरच झाला होता. आणि इकडे ना आंब्यांच्या झाडांचे पानं खूप पडतात, मग 2 टाईम तरी सकाळ संध्याकाळ झाडावंच लागतं, नाही तर खूप कचरा होतो. कपड्यांच्या घड्या पण लगेच घालून घेते. वेळच्या वेळ घातले का बरं राहतं, नाही तर आहे ना ते पूर्ण कपडे ना बेडवरच पडलेले राहतात आणि मग ते पडले का मग ते राहूनच जातं. एक टाईम आहे ना कपडे धुवायला काय वाटत नाही, वाळत टाकायला पण वेळ जास्त जातो आणि त्याच्याबरोबर कपडे घरात आणून ते कपाटात ठेवायचे, ते तसल्या तसंच मग राहून जातं. त्याच्यामुळे ना आधीच घड्या घालून ठेवल्या का पहिले, मग ते वेळेवर कपडे कपाटात जातात, नाही तर ते किती वेळ बेडवरच पडून राहतात. आणि आता मी नाही स्वामीचे सगळे तो झोपला होता जरा वेळ, मग त्यावेळेस ना मी सगळं आवरून घेतलं हेच. तर उठला का परत सगळा पसारा तसाच राहतो. आणि बरोबर मी संध्याकाळचे म्हणजे सकाळी जे भांडे घासलेले होते ना ते पण लावून देते व. आणि आता आहे ना हे भांडे बाकीचे घासायचे पण आहे. दुपारी ना आरू शाळेतून आल्यावर जेवण करते मग ते, आणि परत दुपारी असं काही नाश्ता पाणी पण आपला चालूच राहतो, ते पण भांडे पडलेले राहतात सगळे, ते पण घासून घेते. हे आहे ना माझं बेसिंगमधलं पाणी ना लवकर जात नाही, त्याचा मोठा त्रास होतो. आणि मग दिवसा तो माझा कितीही टाईम किचन साफ करून होतो, असं नाही का आता एकदा केलं आहे तर डबल साफ नाही करावं लागणार, तो सतत मला कपडा फिरवावाच लागतो. असं कोणाचेच म्हणजे खेडेगावात तरी मला वाटत नाही का प्रत्येकाच्या घरात किचन एकदा आवरला तर डबल आवरावं लागत नाही, पण हे प्रत्येकालाच आवरावंच लागतो. आता आहे ना मी स्वामीला आहे ना पाणी गरम करते, कारण की त्याला आता मी पाणी पाजते, पण मग पाणी ना मी गरम करूनच पाजते त्याला, ॲक्वाचं पाणी आहे, पण डायरेक्ट पाजत नाही, ते थोडंफार कोमट करते मगच पाजते.
श्री स्वामी समर्थ. चला आता आपल्या व्हिडिओला सुरुवात तर झालेलीच आहे. आता स्वामी पण उठलाय, तो झोपलेला होता तोपर्यंत मी माझे भरपूर कामं करून घेतले. आता काय स्वयंपाक करायचा आहे, तोपर्यंत आराम करते. आणि मला आज आहे ना दळण पण दळायचं आहे. आणि आज मेन गोष्ट गुरुवार आहे, बाजारात पण जायचं आहे. तर आज आत्या पण घरी नाही आहे, मग बघते मी बाजारात जाईल, नाही तर ते म्हणे मीच आणील भाजीपाला. स्वामी ए <laughs> आता समीक्षा पण आली आहे. समीक्षाने तर इतकं लाडावून ठेवलेलं आहे ना, ना आता तोंड लपवते की त्याला घ्यायला तर तो
हा पण किती किती डेंजरस झालं असं वाटतं की ना तो घ्यावाच नाही, घेतला ना एकदा तो पछतावून जाते मी. असं म्हणतो ना तो खाली जातच नाही, घेतला का असं काय असं केलं का त्याला लगेच खाली ठेवलेलं का लगेच रडायला लागतो.
का बरं पस्तवते? मग ते लाडवलं कोणी?
आर्मी.
अरुणी. अरुणी नाही तूच.
मी नाही आर्मी.
तो लहान होता ना तर समीक्षा म्हणायची मी त्याला ना सारखं घेऊन फिरल, पण आता आहे ना तो राहत नाही ना खाली, तर समीक्षा म्हणते नको नको काकू हे तुझं तुझं तुलाच राहून दे पार्सल. घे
नको.
घे घे घे.
दे. चालेल. किती गोड तयार झाले. हाय पण हाय हाय.
हे फिश स्टँडमधलं पण पाणी पण बदलायचं म्हणून वेळ काय भेटत नाही. आणि स्वामीने या फिशसोबत खूप छान खेळतो. आणि आता आहे ना त्यांचं चाललं आहे बाहेर खेळायचं काम. आणि हा पसारा ना, तुम्ही म्हणशाल हा पसारा कसला, तर आमच्या वहिनीने त्यांनी कलरचं काम चालू केलं आहे ना घरात, त्याच्यामुळे त्यांनी सोफे ते बाहेर काढून ठेवले. मग पोरांची मजाच आहे.
लगेच घेतो, लगेच घेतो. फक्त काय मग तुला
त्यांनी पूर्ण घराला आहे ना व्हाईट कलर द्यायला घेतला. खूप दिवस झाले त्यांना कलरचं काम करायचंच होतं, पण त्यांनी केलेलं नव्हतं ना. आणि खूप छान वाटतं घरात गेल्यावर. आता तुम्हाला दाखवेलच पूर्ण नंतरून, पूर्ण कलरचं काम झाल्यावर. आणि इथं गुलाबाला पण छान फुलं आलं होतं. आणि संध्याकाळचं वातावरण आहे खूप छान असतं इकडचं, म्हणजे असं वातावरण आहे खेड्यात बघायला भेटतं, शक्यता कोण सिटीत बघायला भेटत. आता आम्ही बाजारात पण आलो होतो आणि बाजारात आजी पण होती. आणि बाजारात शूटिंग आहे ना ही समीक्षा घेत होती. ती म्हणे काकू मी घेऊ का, म्हटले घे तुला घ्यायचं असेल तर. बाजारात आहे ना आमच्या खूप गर्दी राहते. गुरुवारचा बाजार आहे ना हा, जसा काही यात्राच भरलेली राहते. खेडेगाव असूनसुद्धा खूप असं वाटत नाही का आम्ही खेड्यात राहतो म्हणून. खूप मोठा बाजारपेठ आहे आणि खूप छान असं बाजारात गेलं का यात्रेत गेल्यासारखंच वाटतं. आणि संध्याकाळी ना आरुणीच दिवाबत्ती नेहमी करते आणि तिने छान दिवा पण लावला होता. मला पीठ दळायचं होतं, त्याच्यामुळे ना मी पहिलं पीठ आहे ना ते काढून घेतलं आणि गिरण पण लावून दिली गव्हाचं, पीठ दळायचं होतं ते. आणि डब्बा पण घासायचे होते, मग डब्बे पण लगेच मी घासून घेतले. आज मी ना डाळ फ्राय करणार आहे, त्याच्यासाठी ना तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मिक्स करून शिजून घेणार आहे. त्यांचं चाललं होतं का आज काहीतरी ते वेगळं कर, नेहमी नेहमी वरण भात, म्हटले चला आज डाळ तडका करावा. मी कशी करते ते पण तुम्हाला सांगते.
आणि डाळ आहे ना मी शिजताना त्याच्यात मीठ टाकून घेते आणि थोडं तेल पण टाकते, म्हणजे उतू येत नाही. तुम्ही पण तसं करून बघा, म्हणजे उतू येत नाही. आणि लगेच म्हणजे डाळ त्या उरलेल्या होत्या ना त्या पण मी लगेच डब्यात भरून घेतले. आणि किराणा पण भरायचा, मी किराणा भरला का तुम्हाला दाखवेलच मी कसं किराणा भरते. मी 2 महिन्याचा एकामीच किराणा भरते, असं सतत सतत गावातून काही सामान आणत नाही, कारण की आम्ही बाजूला राहतो, त्याच्यामुळे काही नेहमी नेहमी बाजारात जाऊन प्रत्येक गोष्ट आणता येत नाही. त्याच्यासाठी ना मी एकामीच 2 महिन्याचा नाही तर एखाद्या महिन्याचा असा किराणा भरूनच येते, शक्यता करून 2 महिन्याचाच भरते. आणि लगेच इकडे भात पण लावून देते कुकरला. डाळ भाताचा कुकर सोबतच लावून दिला आहे मी. आणि आता आहे ना मी डाळ तडका कसा करते ते तुम्हाला सांगते. म्हणजे माझा साधा सोपाच राहतो, प्रत्येकाची प्रथा वेगवेगळी राहते, कोण कसं करतं. तर तेल घेतलं आहे, तेल काय जास्त वापरत नाही मी, थोडंच घेते. आणि कांदा परतून घेते छान. कोणाला आहे ना कांदा भरपूर परतलेला आवडतो, पण थोडा मला आहे ना थोडा कचरट कांदा आवडतो, म्हणजे मला आमच्या घरात सगळ्यांना थोडा कचरट आवडतो. आणि तेजपत्ता, थोडे लवंग टाकलेले, 2च टाकले, जास्त नाही टाकले. आणि हे लाल मिरच्या आहे अख्ख्या, ते छान परतून घेते. प्रत्येकाची चॉईस आहे ना, ही वेगवेगळी राहते. कोणाला जास्त तिखट आवडतं, कोणाला फिक्कं आवडतं. तर आमच्या घरात जास्त तिखट खातात म्हणून थोडी लाल मिरची जास्तच टाकली, लाल मिरची, हळद आणि आपला कांदा लसूण मसाला आहे ना तो टाकलेला आहे, टॅमॅटो आणि थोडी हिरवीगार कोथिंबीर पण टाकली होती सोबतच. आणि थोडं आहे ना पाणी टाकून घेतलं, म्हणजे ते टमॅटो आहे ना चांगले परतून जातील. डाळ पण चांगली शिजली होती, मुगाची आणि तुरीची डाळ मिक्स होती, ती पण छान शिजली होती. नेहमी नेहमी साधं वरण खाऊन पण कंटाळा येतो, थोडं चवीनुसार मीठ टाकलं. आणि कोणाला आहे म्हणजे मी आता थोडी घट्टच केली आहे डाळ, जशी हॉटेलमध्ये होती ना तशीच सेम मस्त लागत होती.
स्वामी पण आला. आला स्वयंपाक करायला आला.
हे असं काम करताना स्वामीला पण घ्यावं लागतं मध्ये मध्ये.
डाळ डाळ
डाळ. वाव,
तुला खायची नाही?
याला झोप आली वाटतं.
स्वामीला पण मध्ये मध्ये घ्यावाच लागतं, कारण मग तो लहानच आहे अजून, तो काही एवढा मोठा नाही आहे.
काय पाहतो रे?
आणि आता माझी डाळ तडका पण झाला होता. आणि नंतर आहे ना मी मेथीची भाजी पण करणार आहे. मेथीची भाजी ना आता हिरवीगार खूप छान आता बाजारात पण येते, आणि ही पण हे आम्हाला ना मळ्यातून दिली ती. आणि त्याच्यासाठी ना मी लसूण, लाल मिरच्या, शेंगदाणे कुटून घेतले खलबत्त्यात. तुम्ही हिरवी मिरचीत पण करू शकता. आणि छान परतून घ्यायची ती. ही मेथीची भाजी सगळ्यांनाच येते, नाही तर तुम्ही म्हणशाल काय मेथीची भाजी दाखवते, पण मी म्हणजे मी केली तर तुम्हाला पण शेअर करावा. आणि खूप छान झाली ती मेथीची भाजी पण. आणि मी नेहमी लाल मिरचीतच करते, आणि मग ही लाल मिरची त्याने भाजी पण छान दिसते.
आणि आता मी वांग्याचं फोडी करणार आहे. खूप छान होतात अशा, तुम्ही नक्की करून पहा. त्यासाठी ना वांगं हे मोठं वांगं घ्यायचं आणि ते ना बारीक बारीक चकल्या करून घ्यायच्या. नंतरून लाल मिरची, हळद, मीठ आणि थोडं तेल लावून आहे ना त्याला असं लावून ठेवायचं 5 मिनटं, म्हणजे जेणेकरून आहे ना ते आतमध्ये असं मुरून जातं मसाला. मग त्याच्या परतण्यासाठी मी आपलं तांदळाचं पीठ, थोडा रवा, हळद, मीठ आणि थोडा मसाला घेतला. छान आपण जसे मच्छी फ्राय करतो ना त्याच प्रकारे करायचे आहे आपल्याला. आणि खूप असे एक मच्छी म्हणजे जे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी तर खूपच छान आहे भाजी. नक्की तुम्ही करून बघा, आवडली ना तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा कशी लागते ती. आणि खरंच खूप, आणि ही रेसिपी ना मला आजच माहीत झाली, खूप छान म्हटले चला आपण करून बघावा. आणि तुम्हाला मध्ये मध्ये स्वामीचा आवाज येत असेल तर तो पण आहे माझ्याजवळ. चकल्या ठेवल्यानंतर झाकण ठेवायचं आहे त्याच्यावर, मग बघायचं आपण मी ना सुरीने कट करून बघितलं झाले शिजलं आहे का काय, पण खूप छान शिजलं होतं. लगेच मी गॅस पण लगेच साफ करून घेते. माझं पूर्ण किचन पण साफ झालेलं होतं, भांडी राहिलेली होते तर भांडे मी नंतरून घासेल.
आता स्वयंपाक झालाय, फक्त पोळ्या बाकी आहे. आता याला कोणी घेतलं का मग मी करेन. आरू पण अभ्यास करते, तिची पण एक्झाम चालू होणार आहे लवकरच. मग ती म्हणे मम्मी मला अभ्यास करायचा आहे, वर्कबुक सोडवायचे, मग म्हणते चल जरा वेळ मी घेते. आता मामा गावात गेलेले, मामा आले तर मग याला घेते आणि मग मी पोळ्या करीन.
लगेच मी आता पोळ्या पण करून घेते. मामा आले ते मामांनी त्याला घेतलं तर म्हणजे चला आपण पोळ्या पण करून घ्यावं लगेच. आणि आता जेवणं झाल्यानंतरून एवढा सारा पसारा आवरायचा राहतो. आणि भाज्या पण आणलेल्या होत्या त्या पण ठेवायच्या बाकी फ्रीजमध्ये. ते आता मी टोकरीत भरून घेते कारण की झाडायचं पण होतं. व्यवस्थित एका जागी भरून ठेवला ना भाजीपाला, मग नंतरून फ्रीजमध्ये ठेवायला पण त्रास होत नाही. मी आता म्हटले चला कोथिंबीर तरी निसून ठेवावा, बाकीचं निसून होतं का नाही माहीत नाही. इथे ना सगळा किचन आवरून झाला होता. आता भाज्या निसायच्या बाकी होत्या तर त्या मी आता काही निसणार नाही आहे, त्या सकाळीच निसणार आहे. ते सगळंच एकामीच होत नाही ते. आणि भांडे बिंडे सगळे घासून ठेवले, तिथं दुधाच्या बादल्या पण घासून ठेवल्या आहे मी. कोथिंबीर जास्त असली का मी वाळवून ठेवते, म्हणजे कधी कोथिंबीर नसली तरी वाळलेली कोथिंबीर टाकता येते. अशी डब्यात साचवून ठेवते, म्हणजे कसं आपल्याला कधी नसली का लगेच आपल्याला भेटते आणि छान राहते वाळलेली कोथिंबीर पण. आता माझा सगळा किचन आवरून झाला होता सगळा पूर्ण. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, good night.
आले बाप्पा. ले बाप्पा.